खासगी शिकवणीसाठी येणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थ्यावर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी आरोपी शिक्षकाला आरे पोलिसांनी अटक केली आहे. मुंबईतली ही बातमी आहे. अटकेनंतर नराधम शिक्षकाला पोलीस कोठडी सुद्धा सुनावली गेली आहे. आरोपी शिक्षक गोरेगावमध्ये राहत असून तो खासगी शिकवणी घेतो. त्याच्याच क्लासमध्ये तेरा वर्षांचा मुलगा शिकवणीसाठी येत होता. दोन वर्षांपूर्वी या शिक्षकानं सोशल मीडियावर तरुणीच्या नावानं बोगस अकाउंट उघडून त्याच्याशी चॅटिंग सुरू केलं होतं. चॅट दरम्यान शिक्षकानं मुलाशी अश्लील संभाषण करून त्याला त्याचे अश्लील व्हिडिओ पाठवायला प्रवृत्त केलं. त्यानंतर या व्हिडिओवरून त्याला ब्लॅकमेल करून त्याच्यासोबत अनैसर्गिक लैंगिक अत्याचार सातत्यानं केले जात होते. मुंबईमध्ये एका अल्पवयीन विद्यार्थ्यावर त्याच्याच शिक्षकाने अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केले. खासगी शिकवणीच्या शिक्षकाकडूनच हे अत्याचार करण्यात आले. आणखी तपशील घेणार आहोत, प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. निखिल, सध्या पोलिसांनी या प्रकरणाची कशी दखल घेतली आहे, आरोपी नेमका कुठे आहे?
रिद्धी, नक्की पाहिलं तर एक अतिशय निंदनीय प्रकार हा या ठिकाणी म्हणावा लागेल, धक्कादायक प्रकार आहे. कारण दोन वर्षापूर्वी अशा प्रकारचं कृत्य आहे ते झालेलं होतं आणि त्यानंतर आरे पोलीस स्थानकाच्या हद्दीतील ही संपूर्णपणे घटना आहे ती पोलिसांनी याच्यावरतीच दखल घेत जो आता जबाब आहे तो या मुलाचा घेतलेला आहे आणि या मुलाच्या जबाबावरून त्या खाजगी शिक्षकाला अटक देखील करण्यात आलेली आहे. परंतु या ठिकाणी पाहिलं तर जी शिकवणी घेत होतं त्या
या ठिकाणी पाहिलं तर जी शिकवणी घेत होतं त्या शिकवणी घेत असताना त्यांनी सोशल मीडियावरती एक फेक अकाउंट बनवून सर्वप्रथम आहे ती त्या संदर्भात जे बोलणं आहे ते सुरू केलेलं होतं. त्यानंतर व्हिडिओ आहे तर ते पाठवण्यासाठी त्यांना प्रवृत्त केलेलं होतं. हेच व्हिडिओ दाखवून त्याला ब्लॅकमेल करण्यात आलेलं होतं आणि ब्लॅकमेल केल्याच्या नंतर हा सर्व प्रकार आहे तो अत्याचाराचा तो घडलेला आहे. या सर्व प्रकाराला पाहता.
अगदी, आणि त्याच्यामुळे फार दुर्दैवी बाब म्हणावी लागेल अशा पद्धतीने लैंगिक अनैसर्गिक अत्याचार होणं. निखिल, धन्यवाद माहितीसाठी.